चना उत्पादन वाढीसाठी पहिली फवारणी अत्यंत महत्त्वाची ठरते. आता यावेळेस तुम्ही एक तर चना शेंडे खुडणी करून चण्याचे फुटवे वाढवू शकता, म्हणजे फांद्यांची संख्या वाढवू शकता. परंतु मजुराच्या अभावामुळं किंवा तुम्ही मशीन घेऊन ते खुडणी करू शकत नसाल तर मग तुमच्यासाठी मी एक पर्याय घेऊन आलेला आहो. तर तुम्हाला याच्यामध्ये कीटकनाशक आणि फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी काही बाबी मी तिथं रेकमेंड करणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिले कीटकनाशकामध्ये आपण वापरू शकतो प्रोपेक्स सुपर चा तीस मिली याचा तुम्हाला प्रतिपंप पंधरा लिटर पाण्याला डोस घ्यायचा, किंवा मग तुम्ही हे सरेंडरसुद्धा वापरू शकता, कारण याचे दोन्ही याचे घटक सारखेच आहेत. तर त्यामुळे या दोनपैकी कोणतंही एक कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पॅक्लोब्युट्राझोल नावाचा जो घटक आहे तर हे प्रोडक्ट घेऊ शकता, किंवा तुम्ही टाबोली घेऊ शकता, कल्टार घेऊ शकता. या दोन तीनपैकी कोणतंही एक घ्यायचं आहे. याचा डोस टाकायचा आहे दोन मिली प्रति पंधरा लिटर पाणी. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे फुटवे काढण्यासाठी अत्यंत उपायकारक ठरणार आहे ते म्हणजे Agri Power सफल, याचा डोस घ्यायचा आहे चाळीस मिली. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, Agri Power चाळीस मिली, सफल चाळीस मिली, विद्युत दोन मिली आणि प्रोपेक्स सुपर तीस मिली अशा पद्धतीचा तुम्हाला एक स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून फुटव्यांची संख्या जबरदस्त वाढेल. आणि जर तुम्ही पुढच्या आणखी ज्या याच्यानंतरच्या येणाऱ्या ज्या दोन फवारण्या आहेत, टोटल जर शेड्यूल तुम्ही माझ्या पद्धतीने केलं तर मी निश्चित तुम्हाला उत्पादनात फरक आणून दे देईल आणि खर्चसुद्धा तुमचा कमी होईल. म्हणजे जे तुम्ही दरवर्षी खर्च करता त्या त्या तुलनेनं एक तर तेवढाच किंवा त्याच्यापेक्षा कमी आणि उत्पादनात वाढ, अशा पद्धतीने नियोजन मी तुम्हाला करून देऊ शकतो. शंभर टक्के तुम्हाला माझ्या संपर्कात राहावं लागेल. अधिक माहितीसाठी माझा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर जाऊन तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. आणि या व्यतिरिक्त काही माहिती लागत असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.